दहावी अचा तो शाळेतला काळ आता केवळ आठवणीत राहिला होता, पण त्या आठवणींचा सुगंध अजूनही गावच्या हवेत मिसळलेला होता. गावही बदललं होतं, रस्ते डांबरी झाले, शेतात नवे तंत्रज्ञान आले आणि तरुणाई आपापल्या आयुष्याच्या वाटेवर निघाली होती. Madhukar आपल्या वडिलांची शेती बघत होता. सकाळी सूर्योदयापूर्वीच बैलांना जुंपून तो शेतात उतरायचा. हातातल्या काळपटलेल्या नखांनी त्याचं आयुष्य किती मेहनतीचं आहे हे सांगायचं. पण त्याचा तोच खोडकर स्वभाव अजूनही कायम होता. गावातल्या लोकांना हसू आणायचं, मित्रांना चिडवायचं आणि तरीही जबाबदारी पेलायची. हा Madhukar गावचा आधार होता. विकास आता गावातल्या मार्केटमध्ये स्वतःचा धंदा करत होता. त्याचं दुकान गावकऱ्यांचं आवडतं ठिकाण झालं होतं. विकासकडे गेलं की हसूनच परत यायचं असं लोक म्हणायचे. किरण मात्र शिक्षण पुढे नेत गावातल्या मुलांना मार्गदर्शन करायला लागला होता. तो हल्ली मुलांना खेळ, अभ्यास आणि करिअर याबद्दल सांगायचा. शाळेतला त्याचा चंचल स्वभाव आता एक मार्गदर्शकात बदलला होता. Abhijit आणि kevda त्यांची शाळेतली प्रेम कहाणी आता खरं रूप घेऊन आली होती. लग्नानंतर त्यांचं नातं अजून मजबूत झालं होतं. kevda अजूनही समजूतदार, घराला सांभाळणारी आणि सगळ्यांना आपलंसं करणारी. त्यांच्या जोडीची चर्चा गावोगाव व्हायची. पण reshmaचं मन मात्र अजूनही भूतकाळाशी बांधलेलं होतं. ती गावातल्या कॉलेजात लेक्चरर झाली होती. वर्गात मुलांना शिकवताना तिच्या आवाजात ताकद असायची, पण एकांतात मात्र ती शांत होऊन जायची. अभिजीतचं नाव कानावर आलं की तिच्या मनात वेदना उठायच्या. kevda आणि Abhijit हातात हात घालून जातानाही हसून बघायची, पण आतून तुटायची. एका रात्री ती आपल्या खिडकीतून आकाशाकडे बघत म्हणाली, कधी कधी आपण ज्या व्यक्तीवर जीव लावतो ती कायमची आपली होत नाही, पण त्या आठवणी मात्र आयुष्यभराची साथ देतात. त्या क्षणी तिच्या डोळ्यातून अश्रू गळाले, पण ओठांवर हलकीशी स्मितरेषा उमटली. पल्लवी मात्र आता गावात नव्हती. तिचं लग्न शेजारच्या गावात झालं होतं. ती क्वचितच परत यायची, पण आली की जुन्या आठवणी जाग्या व्हायच्या. तिने एकदा reshmaला भेटून सांगितलं, reshma, आयुष्य नेहमी आपल्या मनासारखं नसतं, पण आपण त्यातून आपला आनंद शोधायला शिकायला हवं. हे ऐकून reshmaचं मन अजून हलकं झालं. एके दिवशी सगळे मित्र पुन्हा जमले. Madhukarने आपल्या शेतात सर्वांना भेटण्यासाठी आमंत्रण दिलं. गावच्या आकाशाखाली कंदिलाच्या प्रकाशात सगळे हसत खेळत बसले होते. Madhukar पुन्हा खोडकरपणे म्हणाला, Abhijit kevda सोबत बघून वाटतं आता आम्हाला पण लग्न उरकून घ्यायला हवं आमचं. सगळे मोठ्याने हसले. त्या हसण्यात, जुन्या आठवणींमध्ये आणि नव्या सुरुवातींमध्ये एक गोष्ट सगळ्यांना उमगली. आपल्या वाटा वेगळ्या असल्या तरी दहावी अ चं नातं कधीच तुटणार नाही. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये याचा पार्ट 2 बनवायचा का हे नक्की सांगा.